आजची रेसिपी आहे मसाला भेंडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Good morning. चला आता आपण बनवूया मसाला भेंडी. मसाला भेंडीसाठी आधी भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि ती अशी लांबट काप कापून घेतले तिला लांब लांब. आता चिकट असते म्हणून काही याला सुरीला तेल लावून घ्यायचं आधी आणि मग कापायची, म्हणजे चिकटपणा येत नाही अजिबात. आता याच्यामध्ये त्याच्या बिया निघू नये म्हणून पाव चमचा आपल्याला आमचूर पावडर टाकायची, म्हणजे चिकट होत नाही भेंडी. त्याच्यामध्ये हळद टाकायची, त्याच्यामध्ये तिखट टाकायचं, थोडासा गरम मसाला टाकायचा, भाजलेली जी जिऱ्याची पावडर टाकायची एक छोटा चमचा, एक चमचा मीठ टाकायचा आणि दोन दोन मोठे चमचे आपल्याला दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा. थोडासा जाडसरच घ्यायचा तो पण. आणि थोडा आपल्याला याच्यात मालवणी मसाला टाकायचा. मालवणी मसाल्याने त्याची टेस्ट खूप छान येते. थोडासा टाकायचा अर्धा एक चमचा. तर हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं. हे एकत्र करून घ्यायचं. कढईमध्ये तेल टाकून फोडणी द्यायची. हे बघा, आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ. दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आणि आपली भेंडी जी आहे ना ती सगळी टाकायची असे थोडे थोडे करून आपल्याला याच्यात. एकत्र करून घ्यायचं आपल्याला सगळं. आणि थोडं झाकण ठेवून मग थोडी वाफवून घ्यायची. भेंडी कशी पटकन शिजते, तिला पाण्याची पण गरज नाही लागत. आणि तुम्हाला वाटत असेल खूपच तिखट मोठी आहे, कडक आहे, तर थोडा पाण्याचा शिपका द्यायचा मग. हे बघा, आता हिला आपण वाफेवर शिजवून घेऊया. आता झाकण ठेवून.
अशा प्रकारे आपली मसाला भेंडी तयार. हे बघा, पाच सहा मिनटातच शिजते एकदम छान झाली, एकदम मस्त अगदी. आणि थोडी तिखट करायची म्हणजे अजून छान लागते ती. बस थोडी कोथिंबीर टाकते, झाली भेंडी तयार आपली. अशा प्रकारे आपली मसाला भेंडी तयार.